कारण ज्या दिवसापासून त्यांना विधान परिषदेवर पाठवलं ते आज विधानसभेवर निवडून आलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून हे वारंवार धक्कादायक विधानं करतात, खालच्या कमरेखालची भाषेचा वापर करतात, परंतु भाजपाचं शीर्ष नेतृत्व त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतंय, त्यांना मदत करण्याचं काम करतंय. आणि जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा खान चालत होते, तेव्हा पटेल चालत होते, पठाण चालत होते. आज मात्र भाजपमध्ये आल्यावर त्यांना या गोष्टी चालत नाहीत. जेव्हा ते काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्यांनी त्या कोंडदेवांचा पुतळा फोडला होता. आज त्यांची भूमिका काय आहे? म्हणजे पक्ष बदलला त्यांची भूमिका बदलते, पक्ष बदलला की धर्माविरोधी टीका त्यांची बदलते.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल जत तालुक्यात भाषण करताना जयंत पाटील यांच्या वडिलांवर टीका केली. काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी गोपीचंद पडळकर आणि नितेश राणेंवर सडकून टीका केली आहे. नितेश राणे काँग्रेसमध्ये असताना ते हिंदू धर्मावर आणि ब्राह्मण धर्मावर टीका करत होते. भाजप पक्षात गेल्यापासून त्यांनी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचा ठेका उचलला आहे. नितेश राणे पक्ष बदलले की धर्म बदलतात, अशी टीका काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी केली आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्यात भाषण करताना राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांच्यावर टीका केली. जयंत पाटील यांचे वडील राजाराम पाटील यांच्यासह जयंत पाटील यांच्या आईवर ही टीका केली आहे. काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी थेट भाजप पक्षावर टीका केली आहे. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक होते, पण त्यांनी कधी कमरेखालची भाषा वापरली नाही, असेही कुलकर्णी म्हणाले.
हिंदू धर्माचे पाठीराखा म्हणून मिरवणाऱ्या भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचे माजी मंत्री जयंत पाटील साहेब यांच्यावर टीका केली ती अतिशय खालच्या कमरेखालच्या भाषेवर टीका केली. पहिल्यांदा त्यांचा मी धिक्कार व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो. आणि हिंदू धर्माचा पुरस्कर्ता म्हणवणाऱ्या या भाजपाला मला खऱ्या अर्थानं हिंदू धर्म सांगायचा आहे की हिंदू धर्मामध्ये आपण बघितलं तर मृत माणसाच्या नावे आपण मागं वाईट बोलत नाही, वाईट चिंतत नाही, परंतु गोपीचंद पडळकर हे लोकनेते राजाराम बापू पाटलांवरती बोलतात, अतिशय खालच्या पातळीत बोलतात. हे अतिशय निषेधार्ह आहे. ही चूक पडळकरांची नाही तर भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाची चूक आहे. कारण ज्या दिवसापासून त्यांना विधान परिषदेवर पाठवलं ते आज विधानसभेवर निवडून आलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून हे वारंवार धक्कादायक विधानं करतात, खालच्या कमरेखालची भाषेचा वापर करतात, परंतु भाजपाचं शीर्ष नेतृत्व त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतंय, त्यांना मदत करण्याचं काम करतंय आणि त्यांचे कान टोचण्याचं काम हे भाजपाच्या शीर्ष नेतृत्वाचं आहे. परंतु याची दखल ते भाजपाच्या नेतृत्वाकडनं घेतली जात नाही. म्हणजेच भाजपा त्यांना सपोर्ट करते, त्यांना मदत करते आणि त्यांच्या अशा कृतीला पाठिंबा देते, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
नरेश म्हस्केने देखील संजय राऊतांना कुत्रा म्हणलेलं आहे काल.
आपण जर बघितलं तर सत्तेची मस्ती आलेले हे सगळे लोक आहेत. नरेश म्हस्के असू द्या, अगर सत्तेतले मेटकरी असू द्या, अगर हे सगळी जी वाचाळवीर आहे ती सत्तेतली, या सगळ्या लोकांना सत्तेची नशा चढलेली आहे आणि त्यामुळं कोण आमचं वाकडं करणार? सगळ्या यंत्रणा आमच्याकडे आहेत, ईडी आमच्याकडे आहे, सीबीआय आमच्याकडे आहे, पोलीस आमच्याकडे आहे, न्यायालय आमच्याकडे आहे. अशा सगळ्या यंत्रणा आमच्याकडे असताना कोण आमचं वाकडं करणार? या आविर्भावामध्ये ही सगळी लोक जगतायत.
त्यामुळं निश्चितपणे या देशातलं संविधान, या देशातली लोकशाही धोक्यात आणण्याचं काम ही सत्ताधारी करतायत आणि निश्चितपणे जनता त्यांना योग्य वेळेला सत्तेतनं खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित आहे. नाही, आपण जर बघितलं तर सत्तेतले लोकच ही दुटप्पी भूमिका घेताना दिसत आहेत. म्हणजे जेव्हा महाविकास आघाडीचे सत्तेवर लोक येताना दिसतात किंवा हे यांचं पारडं जेव्हा जड दिसतं तेव्हा निश्चितपणे त्यांना खान आणि शेख आठवतो. मात्र ज्या पद्धतीनं या भाजपा सरकारनं राष्ट्रपती पदासाठी कलामांची निवड केली त्यावेळेला मात्र यांना ते त्याची अडचण नव्हते. आरिफ मोहम्मद खान जेव्हा यांना राज्यपाल करायचे होते तेव्हा खानांची अडचण नव्हती, परंतु या महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा यांना आपलं विरोधी वातावरण दिसतं त्यावेळेला यांना खान दिसतात, त्यांना हिरवी सापं दिसतात. हे अतिशय धक्कादायक आहे. आणि या देशातलं दोन जातीत तेढ कशी निर्माण होईल, दोन धर्मात तेढ कशी निर्माण होईल, हे निर्माण करण्याचं काम हे भाजपाचे लोक वारंवार करतायत. त्यामुळे निश्चितपणे नितेश राणेंचा मी पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. आणि सत्तेमध्ये बसलेले हसन मुश्रीफ, सत्तेमध्ये त्यांच्यासोबत असणारे नवाब मलिकांची कन्या यांच्याबाबत तुमचा निर्णय काय असणार आहे हे पहिल्यांदा तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सांगा. यांना तुम्ही बाजूला बसवणार का, यांना तुम्ही राजीनामा द्यायला भाग पाडणार का, हे पहिल्यांदा तुम्ही सांगा आणि मग तुम्ही हिरवा साप, खान, शेख अशा विषयावर बोलायला जनतेसमोर या. त्यामुळं स्वतःची जेव्हा बाजू येते तेव्हा स्वतःचा म्हणजे पिंट्या आणि लोकांचा म्हणजे कार्ट्या अशा पद्धतीची भूमिका नितेश राणे वारंवार घेतात. त्यामुळं निश्चितपणे त्यांचा निषेध करावा तेवढा कमी आहे. नितेश राणे जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा खान चालत होते, तेव्हा पटेल चालत होते, पठाण चालत होते. आज मात्र भाजपमध्ये आल्यावर त्यांना या गोष्टी चालत नाहीत. जेव्हा ते काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्यांनी त्या कोंडदेवांचा पुतळा फोडला होता. आज त्यांची भूमिका काय आहे? म्हणजे पक्ष बदललं त्यांची भूमिका बदलते, पक्ष बदलला की धर्माविरोधी टीका त्यांची बदलते. त्यामुळे निश्चितपणे ज्या ब्राह्मण समाजावरती वारंवार टीका करत होते, RSS वरती टीका करत होते, आज नितेश राणेंनी माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे, नितेश राणेंनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, दादोजी कोंडदेवबद्दल भूमिका स्पष्ट करावी, RSS बद्दल भूमिका स्पष्ट करावी, ब्राह्मण समाजाबद्दल भूमिका स्पष्ट.